Audio Jungle.
Vanchit Bahujan आघाडीची राज्य कार्यकारिणीची बैठक आज पुणे येथे पार पडली. अनेक विषयांवरती या ठिकाणी राज्य कार्यकारिणीमध्ये चर्चा झाली आणि एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी राज्य कार्यकारिणीत घेण्यात आला. महाविकास आघाडीच्या वतीने जो दोन जागांचा प्रस्ताव त्यांनी आम्हाला दिलेला होता तो वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने एकमताने फेटाळलेला आहे. आम्हाला हरणाऱ्या दोन जागा ज्या त्यांनी देऊ केलेल्या होत्या त्या दोन जागा आम्हाला नको आहेत. अकोल्याची सुद्धा जागा आम्ही सोडण्याची तयारी त्या ठिकाणी दाखवली होती आणि अकोल्या व्यतिरिक्त या ज्या दोन जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीचे पक्ष आम्हाला देत होते तो आम्ही या ठिकाणी नाकारलेला आहे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत त्या बैठकांमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही. दोन फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी या दरम्यान कुठल्याही कम्युनिकेशनमध्ये कुठल्याही बैठकीत आम्हाला बोलवलं गेलं नव्हतं. शेवटची बैठक ही सहा मार्चला झाली. आज पंधरा तारीख आहे. अद्याप कुठलंही कम्युनिकेशन महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाकडनं आमच्याशी केलं गेलेलं नाही आहे. ही या पद्धतीची जी काही वागणूक वंचित बहुजन आघाडीला दिली जात आहे आणि हरणाऱ्या दोन जागा ज्या त्यांनी आम्हाला प्रस्ताव दिला होता तो आम्ही या ठिकाणी नाकारत आहोत. आम्ही सहभागी होण्यासाठी पहिल्यापासून प्रयत्न करतोय, अजूनही करतोय. आणि कालची जर बाळासाहेब आंबेडकरांची पत्रकार परिषद आपण बघितली असेल तर बाळासाहेबांनी सांगितलं की शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे अगदी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करत राहू. मात्र आता त्या पक्षांना त्यांची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे, त्यांना भूमिका घेणं आवश्यक आहे, कारण आम्ही यायला तयार आहोत. याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या हरणाऱ्या जागा आम्हाला ऑफर कराल, आम्ही ते घ्यायचं आणि तडजोड स्वीकारायची. तर तुम्हालाही आमची गरज आहे. वंचित बहुजन आघाडीचा मतदार तुम्हाला हवा आहे तर तसा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सुद्धा निवडून देण्याची तयारी तुम्ही दाखवली पाहिजे. या आघाडीत किंवा महाविकास आघाडीत जाण्यास कुठलाही नकार देत नाही आहोत. त्यांनी दिलेला प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव आम्हाला अमान्य आहे, इतकाच त्याचा अर्थ आहे. त्यांनी सुधारित प्रस्ताव द्यावा किंवा चर्चेला बसावं. आता आज जशी त्यांची बैठक होतीये, संजय राऊतांनी सकाळी सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की ही महाविकास आघाडीची बैठक नाही तर दोन पक्ष स्वतंत्र बसतायत, काँग्रेस आणि शिवसेना बसते, काँग्रेस आणि एन सी पी बसते, वेगळी वेगळी ही बैठक होतीये. अशाच पद्धतीची बैठक व्हावी यासाठी आम्ही मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं.
की आपण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र बसलं पाहिजे आणि काही जागांवरती चर्चा करून आपण तोडगा काढला पाहिजे. कारण पंधरा जागा अशा आहेत की ज्याच्यावरती या पक्षांचं एकमत झालेलं नाहीये, दोन किंवा तीन पक्षांनी त्या जागांवरती दावा ठोकलेला आहे. जर हे पंधरा जागांचं अनरिझॉल्ड असलेलं स्टेटस जे आहे ते जर का सॉल्व्ह होणार नसेल, त्याचं जर का सोल्युशन निघणार नसेल तर महाविकास आघाडीचं भवितव्य काय हा एक महत्त्वाचा प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि ते भवितव्य चांगलं असावं, महाविकास आघाडी ही एकसंध असावी आणि एकसंध राहून ती पुढे जावी, यासाठी ते त्रांगडं सोडवा किंवा तो प्रश्न लवकरात लवकर मिटवा, चर्चेला बसा, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. मात्र ते आमच्यासोबत चर्चेला अद्याप बसलेले नाही आहेत आणि त्यांच्यातल्या त्या पंधरा जागांचा जो काही मुद्दा आहे तो कसा सोडवणार या बाबतीत ती काही स्पष्टता अद्याप त्यांनी आम्हाला दिलेली नाही आहे.
महाविकास आघाडीतला कुठला पक्ष विरोध करतोय तुम्हाला असं वाटतंय?
नाही, महाविकास आघाडीतला कुठला पक्ष विरोध करतो असं म्हणून नाही. आता तीन पक्ष आहेत, आम्ही तिन्ही पक्षांसोबत बैठकीला बसलो, तिन्ही पक्षांसमोर आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. पण आता तीन पक्षांचा मिळून एकच प्रवक्ता बोलतोय अशी परिस्थिती दिसते. त्यामुळे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने एकदा जाहीर केलं पाहिजे संजय राऊत हे त्यांचे प्रवक्ते आहेत का, की ते शिवसेनेचे प्रवक्ते आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वतीने बोलण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे का? आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीने स्वतः भूमिका मांडली पाहिजे या संदर्भात जी काय असेल ती.
वंचित ही भाजपची ब टीम आहे असा आरोप बऱ्याच वेळा झाला.
असा आरोप करणारे सध्या भाजपमध्ये आहेत, काही गेलेत, काही जाण्याच्या वाटेवर आहेत. त्यामुळे त्यांच्या आरोपात किती तथ्य होतं याचा आता आपण पत्रकार मित्रांनी आणि जनतेनी, मतदारांनी सुद्धा आता निर्णय घेतला पाहिजे. काल परवापर्यंत वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणणारे आता स्वतः भाजपमध्ये गेलेले आहेत. काही जण इथे त्यांच्या पक्षात राहून भाजपचं काम करतायत. दोन पक्ष ऑलरेडी फुटले आणि अर्ध्यापेक्षा अधिक पक्ष हे भाजपसोबत गेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला ब टीम म्हणण्याचा अधिकार, नैतिक अधिकार यांना आहे का, हे आधी या सगळ्या पक्षांनी तपासलं पाहिजे जे कोणी आम्हाला बी टीम म्हणतायत किंवा त्यांचं नरेटिव्ह पेरणारे जे काही अनऑफिशियल प्रवक्ते त्यांनी नेमलेले आहेत काही लोकांनी, तर त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. नैतिकतेच्या आधारावरती आपण हे म्हणू शकतो का? आम्ही आतापर्यंत कुठलाही आकडा महाविकास आघाडीला मागितला नाही किंवा कुठलीही स्पेसिफिक जागा आम्ही क्लेम केली नाही. केवळ एकमेव जागा अकोल्याची जी बाळासाहेबांनी फार आधी जाहीर केलं होतं की तिथून बाळासाहेब स्वतः लढणार आहेत, त्या व्यतिरिक्त कुठलीही जागा आम्ही सांगितली नाही किंवा कुठलाही मतदारसंघाचा आकडा सांगितला नाही. आम्ही त्यांनाही सांगितलं की आमची ही यादी आहे की जिथं आमचं स्ट्रक्चर आम्ही उभा केलेलं आहे, यातल्या कुठल्या जागा आणि किती जागा तुम्ही आम्हाला देऊ सांगता ते सांगा. अडीच वर्ष तीन पक्ष तुम्ही सोबत आहात, अठ्ठेचाळीस जागांचं वाटप तुम्हाला करायचं आहे आणि आम्ही जर सोबत यावं अशी जर का आम्ही भूमिका मांडतोय, तुम्ही ती स्वीकारताय, तुम्हाला आमची साथ हवी आहे, तर तुम्ही काही ठरवलं असेल ना की शिवसेनेला किती जागा, राष्ट्रवादीला किती जागा, काँग्रेसला किती जागा आणि मग या तीन पक्षांच्या व्यतिरिक्त येणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या, त्या जागा द्या. त्यांनी जो सांगितलेला आकडा आहे तो अतिशय असमाधानकारक आहे, अपमानजनक आकडा आहे तो. मुद्दा असा आहे की आम्ही स्पेसिफिक कुठला तरी आकडा जर सांगितला तर त्याच आकड्याचा गवगवा करून ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसमध्ये मीडिया ट्रायल केले गेली आणि आम्हाला बदनाम केलं गेलं, ते होऊ नये आणि या पक्षांच्या भूमिका काय त्याही बाहेर याव्यात, ज्यांच्यासोबत आम्हाला लढायचं आहे.
नाही, तुम्ही ज्यावेळेस.
त्यासाठी आम्ही सांगितलं की आम्ही स्पेसिफिक जागेवर अजून अडकून पडलेलो नाही किंवा आमचा कुठलंही आडमुठं धोरण नाही आहे, तुम्ही सांगा. मात्र ते जे काही सांगतायत ते बिलकुल स्वीकारण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आता तुम्ही जो म्हणता की कुठल्या जागा किती जागा, कदाचित जर पुढच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत आम्हाला बोलावलं गेलं तर किंवा त्या पद्धतीची चर्चा जर झाली तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी आमच्या जागांच्या संदर्भात सांगू. आपण समसमान जागा वाटून घ्यावा, बारा बारा जागांचा हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला होता आणि त्यावेळेला हे सांगितलं होतं हे मान्य नसेल तर तुमचा काय प्रस्ताव आहे तो आम्हाला सांगा. तो सांगायला इतके दिवस लावले आणि आता जो प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे तो बिलकुल स्वीकारार्ह नाही आहे. याचा अर्थ हा नाही आहे की आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलोय किंवा आम्ही सोडतोय किंवा नाकारतोय. याचा अर्थ हाच आहे की हे आम्हाला मान्य नाही आहे. जे काय असेल ते आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्यांनी एकतर चांगल्या पद्धतीने योग्य प्रस्ताव आम्हाला द्यावा किंवा मग आमच्या राज्य कार्यकारिणीतून चर्चा होऊन आम्ही काय जो योग्य प्रस्ताव त्यांना द्यायचा आहे तो देऊ. जर का महाविकास आघाडीतले काही नेते प्रवक्ते जर का माध्यमांना खोटी माहिती देऊन आमच्याबद्दल जर का भ्रम प्रस पसरवत असतील तर आम्हाला आमची भूमिका क्लिअर करणं गरजेचं आहे. संजय राऊत हे माध्यमांना खोटी माहिती देत आले की सगळं आलबेल आहे, आमचं सगळं व्यवस्थित आहे, चाळीस जागा झाल्या, एकोणचाळीस जागा झाल्या, हे सगळं सांगितलं जात होतं. जर चाळीस जागांचं वाटप झालेलं होतं, त्यात कुठला वाद नव्हता, तर हा पंधरा जागांचा तिढा कसा काय? हा पंधरा जागांचा तिढा म्हणजे त्यांनी खोटी माहिती दिली होती. या पद्धतीचं जर का भ्रम पसरवत असतील आणि केवळ वंचित बहुजन आघाडीमुळे जणू काय हे सगळं थांबलंय अशा पद्धतीचं जर का ते वागत असतील तर आम्हाला आमची भूमिका जनतेसमोर ठेवावी लागेल. यांचं पंधरा जागांचं जर का भांडण मिटलं नाही तर या आघाडीचं भविष्य काय आहे, ते सोडवण्याचं मेकॅनिझम काय आहे आणि ते कुठं सुटणार आहे हे आम्ही त्यांना विचारलेले प्रश्न आहे, त्याच्यावरती ते माहिती देत नाही. काँग्रेस आणि शिवसेनेच्या दहा जागांचं जर का भांडण असेल तर ते महाराष्ट्रात सुटणार आहे की दिल्लीत सुटणार आहे? दिल्लीत सुटणार असेल तर कुठल्या नेत्यासमोर ते सुटणार ते सांगा. उद्या जर त्या दहा दहा जागांमधल्या काही जागा आम्हाला हव्या असतील, त्या दोघांनी क्लेम केलं, त्यांचं भांडण चालू आहे, त्यात आम्ही तिसऱ्यांनी उडी घ्यायची का? आणि आम्ही घेतल्यानंतर ते सुटणार कसं याची काही स्पष्टता ते द्यायला तयार नाही आहेत. त्या बाबतीत आम्ही त्यांना विचारतोय, जर हे भांडण सोडवायचं असेल, हा तिढा सोडवायचा असेल आणि एकत्र जायचं असेल तर ते कसं सुटणार आणि कधी सुटणार हे त्यांनी सांगावं. जर काँग्रेसचे निर्णय दिल्लीत होत असेल तर दिल्लीतल्या कुठल्या नेत्यासोबत आपण बसणार आहोत ते त्यांनी सांगावं.